नमस्कार विद्यार्थ्यांनो, तर दशांश अपूर्णांकातील भाग दोन मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते बघणार. तर समजा तर दशांश अपूर्णांकाची बेरीज करताना आपल्याला दशांश चिन्ह मॅच करून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये काय करायचं आहे, दोन पॉईंट तीन सदतीस अधिक सदतीस पॉईंट एकशे पंचेचाळीस किंवा एक चार पाच असेल, ह्या दोघांची बेरीज करायची. तर मी काय करणार, पहिल्यांदा हे अंक व्यवस्थित एका खाली एक लिहायचे, हे सदतीस असं लिहून घ्या. आणि इथं काय करायचं, तुम्हाला जिथं दशांश चिन्ह आहे तिथंच अंक लिहायला सुरुवात करायची. इथं दशांश चिन्ह लिहा, इथं काय येते बघा सात आणि इथं काय येणार बघा तीन. असं दशांश चिन्हाच्या खाली एक अंक लिहा आणि अंक पुढं लिहून घ्या. मग इथं काय येणार बघा चार आणि पाच, एक चार पाच. आपण दशांश चिन्हाच्या म्हणजे दशांश अपूर्णांकाच्या शेवटी शून्य लिहिलं तर त्याची काही किंमत फरक पडत नाही, पुढं पण काय लिहिलं तर काही फरक पडत नाही. म्हणजे दशांश चिन्ह मी शून्य पॉईंट दोन लिहिलं तर इथं शून्य पॉईंट वीस लिहिलं तरी पण त्याची किंमत पे करणार नाही. तर दोन शून्य लिहिल्या, इथं वीस लिहिलं तरी पण काय फरक पडणार नाही. इकडं दोन शून्य लिहिल्या, इथं तीन शून्य लिहिल्या, इथं पण तीन शून्य लिहिला तरी काही फरक पडत नाही. म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये शून्याची किंमत पुढं किंवा पाठीमागं काही केलं तर आपण किती वाढवले तरी काही फरक पडत नाही. आपल्याला शून्याला शून्य मॅच करून घ्यायचं, म्हणजे ह्याचा तीनशे सत्तरच होईल, सदतीस किंवा तीनशे सत्तरची व्हॅल्यू एकच असणार. आता ह्याच्यामध्ये आपण याची बेरीज करायची, जसं आपण करतो बेरीज तशीच करायची. शून्य अधिक पाच पाच, सात आणि चार अकरा, अकराचं काय येणार इथं बघा एक, चला किती येणार बघा एक, तीन आणि दोन पाच, तर पाच. तर दशांश अपूर्णांकाच्या ठिकाणी दशांश पूर्ण घ्या, दोन आणि सात पाच, सात किती येणार नऊ, आणि शून्य अधिक तीन म्हणजे काय येणार तीन. आणि या पद्धतीने आपण काय केलं, बेरीज केलं. तर अजून एक करून बघूया. तर एकशे पंचेचाळीस पॉईंट नऊ दोन आणि तर एकशे सेहेचाळीस पॉईंट शून्य एक. तर आपण बघूया, पहिला लिहून घ्या एकशे पंचेचाळीस पॉईंट ब्याण्णव, पुढे येणार एकशे सेहेचाळीस पॉईंट शून्य एक प्लस इथं काय येणार दोन अधिक एक तीन, नऊ पॉईंट सात पाच अकरा, चलो एक, आठ आणि एक नऊ, इथे काय येणार बघा दोन. ठीक आहे, हे आलं दोनशे एक्क्याण्णव पॉईंट नऊ तीन, हे आपलं बेरीज. मग तुम्हाला बेरीजेमध्ये काय करायचं आहे, पॉईंटला पॉईंट मॅच करायचा आणि एका खाली एक अंक लिहायचा. जर अंक कम्प्लीट असेल तर शेवटी काय करा, शून्य लिहा, मध्ये शून्य जोडायचं नाही. जर आपण इथं एक पॉईंट दोन आहे ह्याच्या पाठीमागे लिहू शकतो, इथं शून्य दोन असं लिहिलं तर हे व्हॅल्यू चुकली आपली, त्यामुळं आपल्याला शेवटी शून्य किंवा पुढं जोडायला आपल्याला परमिशन आहे, हे एवढं लक्षात ठेवा. तर आपण बघूया याची वजाबाकी कशी करायची. तर दशांश अपूर्णांकाची वजाबाकी आमच्या एकशे सदुसष्ट वजा पाचशे बावन्न आहे, वजा एकशे तीन वजा अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याला सेम जसं आपण दशांश अपूर्णांकामध्ये मागे बेरीज करताना तसं केलं तर इथं दशांश अपूर्णांकामधचं चिन्ह आहे ते मॅच करून अंक लिहायचे. म्हणजे इथं काय लिहिणार एकशे सदुसष्ट पॉईंट दोनशे बावन्न, इकडं काय येणार बघा एकशे तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी. मी काय सांगितलं, शेवटी जर का अंक नसेल तर शून्य लिहिलं तर चालतंय. या दोघांची वजाबाकी. तर दोनातनं शून्य गेलं की ते राहणार दोनच, पाचातनं आठ जाऊ शकत नाही, हातचा घेणार. इथं पण बघा एक हातचा घेतला तर इथं एक राहणार, ते किती होणार पंधरा, पंधरातनं आठ गेलं राहिले किती बघा सात, एकातनं शू आठ जाऊ शकते का नाही, परत शेजाऱ्याकडून हातचा, इथं किती येणार बघा सहा, ते किती येणार अकरा, अकरातनं आठ गेलं किती राहणार बघा तीन, इथं काय येणार बघा पॉईंट, सहातनं तीन गेलं किती राहणार बघा तीन, तर सहा, इथं काय येणार शून्य, म्हणजे किती झालं बघा त्रेसष्ट पॉईंट तीनशे बहात्तर, दोनशे त्रेसष्ट पॉईंट तीन सात दोन. या पद्धतीने तुम्हाला वजाबाकी करायला यायला पाहिजे. तर आपण काय करूया याच्यामध्ये अजून एक आपण याच्यामध्ये गणित करून बघूया. हे गणित नोट डाऊन करा आणि एक गणित मी देतोय, तर तुम्ही पहिल्यांदा ते काय करा, व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही करा आणि मग नंतर ना त्याचं उत्तर काय येते ते बघा. जर उत्तर तुमचं मॅच होत असेल तर तुम्हाला समजलं. तर आपण एक एक्झाम्पल घेऊया. दोनशे बारा पॉईंट एक दोन आठ वजा पंचेचाळीस पॉईंट सहा हे आपल्याला वजा करायचं. मग पहिल्यांदा काय सांगितले मी, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि सॉल्व करा आणि मग नंतर आन्सर चेक करा. दोनशे बारा पॉईंट एकशे अठ्ठावीस येणार, त्यातनं वजा आपल्याला काय करायचं बघा पंचेचाळीस, मग पंचेचाळीस इथं चार आणि पाच येणार, एक दशक पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट आणि इथं सहा, जे वजाबाकी करायचे. मी काय सांगितलं याच्या पुढं अंक नाही म्हटलं शून्य शून्य, ठीक आहे. इथं पण शून्य तुम्ही दिला तर काही प्रॉब्लेम नाही. आठातनं शून्य गेलं किती राहणार आठ, दोनातनं शून्य गेलं किती राहणार दोन, एकातनं सहा जाऊ शकत नाही, परत हातचा घेणार, इथे एक होणार, इथे किती होणार बघा अकरा, अकरातनं सहा गेलं किती राहणार बघा पाच, एकातनं पाच जाऊ शकते का नाही, परत हातचा घ्या, इथे शून्य किती होईल बघा अकरा, अकरातनं पाच गेलं किती राहते सहा, शून्यातनं चार जाऊ शकत नाही मग हातचा, इथे एक किती किती होणार दहा, दहातनं चार गेला किती राहणार सहा, म्हणजे किती येणार बघा एक. आता इथं पॉईंट आहे, त्या पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट येणार. तीन घरं जर पॉईंटमध्ये असतील मॅक्झिमम तर मॅक्झिमम घर इथे येणार पॉईंट, म्हणजे एकशे सहासष्ट पॉईंट पाच दोन आठ हे आपलं काय येणार बघा उत्तर येणार. ठीक आहे, thank you. उद्या बघूया आपण याचा पुढचा पार्ट, म्हणजे दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार हे दोन महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत. Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ह्या चॅनलसाठी, जेणेकरून तुम्ही नवोदय आणि पाचवी स्कॉलरशिपचा परिपूर्ण याच्या माध्यमातून तुम्ही अभ्यास करू शकताय.